नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
हातकणंगले तालुक्यातील अतिग्रे इथं दांडपट्टा स्पोर्ट्स असोसिएशन कोल्हापूर आयोजित दुसरी जिल्हास्तरीय दांडपट्टा अजिंक्यपद क्रीडा स्पर्धा दोन हजार पंचवीसचे आयोजन साईराज मंगल कार्यालयात करण्यात आले होते. स्पर्धेचे उद्घाटन आमदार डॉक्टर अशोकराव माने, पुंडलिक जाधव, कोल्हापूर जिल्हा उपप्रमुख शिवसेना शिंदे गट अविनाश बनगे, अतिग्रे सरपंच सुशांत वट, डॉक्टर विलास वाईकर, ॲडव्होकेट अमितकुमार भोसले यांच्या हस्ते करण्यात आले. यामध्ये हस्तलंब, करतलम, मुक्तशैली, समूह, द्वंद्वयुद्ध असे पाच प्रकार पडतात. स्पर्धेमध्ये दांडपट्टा हे एकच शस्त्र खेळण्यासाठी वापरले जाते. स्पर्धेतील विजेत्यांमध्ये पहिला जनरल चॅम्पियनशिप संकल्प विद्यानिकेतन अतिग्रे, तालुका हातकणंगले, द्वितीय जनरल चॅम्पियनशिप रणमर्द योद्धा आखाडा, तालुका शिरोळ, तर तृतीय general championship Phoenix English medium school Kale, तालुका पन्हाळा यांनी पटकावला. यामध्ये दोनशे पन्नासहून अधिक स्पर्धक सहभागी झाले होते. स्पर्धेचे औचित्य साधून ज्येष्ठ वस्ताद भीमराव पाटील आणि वस्ताद कावणे यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी दांडपट्टा संघटनेचे अध्यक्ष दिलीप लाड, उपाध्यक्ष संतोषकुमार सुतार, सचिव संदीप जाधव, एकनाथ पाटील, सौ संजीवनी सुतार, पै नंदू सुतार इत्यादी उपस्थित होते. या स्पर्धेचे नियोजन दीपक सुतार, जावेद दबडे, अण्णासो चव्हाण यांनी केले.